पिहू तुला कुठे नेऊ? लगेच येतोय का पिलू? आवाज येतोय लगेच. हा, किती केस झाल्यात. उद्या कापून टाकू तुझे केस. हो
उद्या.
हा, उद्या जाऊ ह्याचे केस कापाय. उद्या केस कापायची तुझे केस कापायची बाळा. काय झालं? केस कापायची तुझी केस कापून टाकायची पिवड्या.
विचार कर.
एक एवढी केस कापून टाकायची, कापून टाकायची, कापून टाकायची. काय झालं बाळा? केस कापून नको टाकायला. इ- इथली कापायची, इथली वरची, वरची कापायची. ही शेंडे कापू हा, शेंडे. आणि तू टकली वचील, टकली वचील. पावडर लाव, पावडर, पावडर लाव पप्पाला, पावडर लाव. बघ बाळा पावडर बघ. पिवड्या, पिहू हो इकडे इकडे इकडे. एक मम्मीला पावडर लावते वय. ए पिवड्या, मी चाललो, मी चाललो, चल मी चाललो. चला चला धरा पिवड्या. वाव, एक कसं बघतय, कसं बघतय. हो को कोण आहे मोबाईल मध्ये? पिवड्या मोबाईल मध्ये कोण आहे? हो मोबाईल मध्ये कोण आहे? कोण आहे? हे दे, हे बोट धर, हे धर, हे धर. बरं असं धर, चल. आताच धरला. चलो चलो, कुठे जायचं? आताकडे जायचं का जिंतीला? बरं पिवड्या, तुझे उद्या केस कापवा. पिऊ केस कापायची का? पिऊ एकटेच कुठं चालले? कोण नाही खाली? पिवड्या, गोडा आला, गोडा आला, गोडा आला. चल लवकर, चल लवकर, लवकर चल, चल लवकर. मी चाललो मग, चाललो चाललो चाललो. चल रे कृष्णा, चल चल. आला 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 आला, घोडा आला, घोडा आला. चल लवकर. आली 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 आली, उतरली उतरली उतरली. एक कशी बघती, एक कशी बघती. अ दादा दादा दादा, कृष्णा कृष्णा घोडा खेळ की, कृष्णा घोडा खेळ की, घोडा खेळ की. ती बघ कसं काय पळत येते लगेच. ए तिकडे नाही, तिकडे घे की, घे की कृष्णा, घे की लवकर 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 घोडा घे की, घे की लवकर. अरे घे ना लवकर, घे लवकर. राहू दे मोबाईल, मोबाईल राहू दे. ओ गो, बघ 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 कसं काय लगेच पळत येते या. पिहू पिहू, ओ ओ ओ, दादा गेला, दादा गेला, घोडा घेऊन गेला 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 गेला. तुर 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 लागले पळायला. ए ति- तिला बसव, तिला बसव, तिला बसव. चल पिवड्या, चल चल, ये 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 ये.
तिला बसव. कुठे गेला कृष्णा? कृष्णा बसव की तिला. बस ग पिवड्या, जा पिवड्या बस. पिहू बस जा, बस की. कुणीकड तुझा गाडा? कुठं कुठं कुठं? सागर इथंच बनवायचंय. गाडी का काढली? काय एल सी साठी गाडी काढली? पिवड्या, ओय पिवड्या, पिवड्या कुठं? पिवड्या कुठं? लयच भारी गाडी बसले. खेळा खेळा, जाऊ द्या माग, जाऊ द्या. ड्रिंग. हा, जाऊ दे माग, पुढे पुढे पुढे. हा माग जाऊ दे, माग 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 माग. गोड गोड गोड. तिकडे जाऊ दे, दाजाकडे जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, पुढं पुढं. अय्यो कृष्णाने तर दुसरीच आणली गाड्या. कृष्णाने आणली ती गाडी. पिवड्या त्याच्या बस, पिवड्या उठ उठ उठ, त्याच्या बस. पिऊ पिऊ पिऊ, ये मागे ये मागे मागे ये. इकडे इकडे इकडे. ए चल जाऊ दे पुढं, जान दे जान दे. चल इकडे पिवड्या.